नमस्कार मित्रांनो, माझी इच्छा होती चप्पल फेकून मारायची, मनसे नेत्यांचं मोठं विधान. त्या राड्यानंतर मनसे आक्रमक. काय आहे बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. ठाण्यात शनिवारी मोठा राडा पाहायला मिळाला. मनसे कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या गाडीवर नारळ, शेण आणि तांबाटे फेकून मारले. त्यानंतर ठाण्यातील गडकरी रंगायतन सभेच्या ठिकाणी दोन्ही गटांमध्ये वाद झाला होता. या राड्यावर मनसे नेते अविनाश जाधव यांनी आपली प्रतिक्रिया दिली आणि ती आपण बघणार आहोत. ठाण्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या ताफ्यावर हल्ला झाला होता. उद्धव ठाकरे यांच्या गाडीवर मनसे कार्यकर्त्यांनी नारळ, शेण आणि तांबाटे फेकून मारले होते. मनसे अध्यक्ष राज ठाकरे महाराष्ट्रात दौऱ्यावर असताना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी सुपाऱ्या फेकून मारल्या होत्या. त्यानंतर मनसेच्या कार्यकर्त्यांनी ठरवून उद्धव ठाकरे ठाण्याकडे जात असताना त्यांच्या ताफ्यावर हल्ला केला. ठाण्यातील या राड्यानंतर ठाणे मनसे नेते अविनाश जाधव यांनी मोठं विधान केलं आहे. राज ठाकरे यांच्या नादाला लागला तर जशाचं तसं उत्तर दिलं जाईल, जिथल्या तिथं उत्तर दिलं जाईल. केसेस घ्यायला आम्ही घाबरत नाही. माझी इच्छा होती चप्पल फेकून मारायची. आम्ही सकाळपासून तयारीत होतो, ते रात्री आले. उद्धव ठाकरे कधीही विसरणार नाहीत, असं अविनाश जाधव यांनी म्हटलं आहे. यावेळी बोलताना अविनाश जाधव यांनी ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांच्यावरही निशाणा साधला. संजय राऊत हे सकाळी उठून सुपाऱ्या वाजवत असतो, संध्याकाळी सेटलमेंट करणारा हा माणूस उद्धव ठाकरे जिथे गेला असता तिथे आम्ही गेलो असतो. हा मर्द गडकरी रंगायतन इथे वर बसला होता, तुमचा मर्द शेपूट लपून बसला होता. तुम्ही 5 उतरले तर आम्ही 500 रस्त्यावर उतरू. तुमच्या घरात देखील मुलं बाळं आहेत, आमच्यात कुटुंबियापर्यंत जाण्याची संस्कृती नाही, असं म्हणत अविनाश जाधव यांनी राऊतांवर टीका केली. आम्ही मुंबईत पण येऊ. आजच्या आंदोलनात आमचे हातपाय सर्व होते. तुम्ही माझं एक ऑफिस पाडलं तर मी तुमचं 4 ऑफिस फोडणार. माझ्या एका कार्यकर्त्याला मारलं तर तुमच्या 4 कार्यकर्त्याला मारणार. यांचे बॅनर आम्ही रात्री फाडले असते. मर्द असाल तर या समोर मी उत्तर दिलं आहे. राजन विचारे यांनी मला उत्तर दिलं तर तशाच तसं उत्तर दिलं जाईल. विचारे साहेबांनी माझ्या नादी लागू नये. जितेंद्र आव्हाड यांनी मस्करीत घ्यायचे असते. मी घराघरामध्ये जाऊन काम केलं आहे. आम्ही उत्तम काम केलं आहे. या निवडणुकीत आम्ही गाडणार म्हणजे गाडणार, असं अविनाश जाधव म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.